Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट देवळी तालुक्यातील भिवापूर येथील तीन जण, वडील, मुलगा आणि एक नातेवाईक मोटरसायकलवरून महालक्ष्मी कार्यक्रमासाठी जात असताना वर्धा रोडवरील धोत्राच्या शेडजवळ वीज कोसळली. वडील आणि नातेवाईकांचा मृत्यू झाला, तिसरा बचावला. ही घटना शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता घडली. मिळालेल्या माहितीनुसार अनिल दत्तूजी ठाकरे, सौरव गजानन ठाकरे आणि मुलगा वेदांत अनिल ठाकरे हे तीन नातेवाईक महालक्ष्मी उत्सवात सहभागी होण्यासाठी मोटरसायकलवरून त्यांच्या मावशीच्या घरी जात होते. त्यांची मावशी हमदापूरजवळील चारमंडल येथे राहते. ते धोती मार्गे चारमंडलला जात असताना अचानक पाऊस सुरू झाला. त्यांनी मोटरसायकल थांबवली आणि झाडाखाली रेनकोट घालत असताना त्यांच्यावर वीज कोसळली. या दुर्दैवी घटनेत अनिल दत्तूजी ठाकरे आणि सौरव गजानन ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला. मात्र त्यांचा मुलगा वेदांत अनिल ठाकरे सुदैवाने बचावला. मृतांचे मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेत, तर वेदांत अनिल ठाकरे जखमी अवस्थेत दाखल आहे. हे उल्लेखनीय आहे की शुक्रवारी मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह वीज कोसळली होती. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात आणि शहरात दोन तास वीज खंडित झाली. या दुर्दैवी घटनेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.